नमस्कार, मी संघमित्रा नजर चोहीकडे चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वेळापूरमध्ये आलो आहोत आणि वेळापूरमध्ये जे आळंदी ते पंढरपूर जी वारी आहे त्याच्यामध्ये अ, वारकऱ्यांसाठी नेत्र चिकित्सा जी काही आहे ती क- करण्यात येत आहे.
सकाळपासून जवळजवळ दीडशे ते दोनशे पेशंट चेक झालेले आहेत आणि त्यांनी प्रत्येकाने आपापल्या इच्छेप्रमाणे आज जसं व्यवस्थित सोयीस्कर दिसेल अशाप्रमाणे त्यांनी चेक करून चष्मे घेतलेले.
आतापर्यंत किती चष्मे अ, विकले गेलेत मग?
तर साधारण दीडशे ते दोनशे विकलं म्हणजे ते हां ते म्हणजे वाजवी भावात देतात, सोशल रेटमध्ये अल्प दरात देतात.
मोफत चिकित्सा.
ए आप्पा नोटला मेरो मोकळं.
किती वर्ष झालं मग हे व्हॅन जी आहे वारकऱ्यांसाठी?
हे वारकऱ्यांची व्हॅन गेली तीस वर्षापासून सर्व्हिस देते.
तीस मोफत तीस वर्ष झाले.
हो हो, सेवा मोफत सेवा देतात तीस वर्षापासून, दहा दहा वर्षापासून.
आणि अ, बाहेरचं खाणं आणि मोबाईलमुळं जास्त प्रमाण आहे.
ते खूपच खूपच म्हणजे आहे ना, इतके डायबिटीसचे पेशंट आलेले आहेत ना, त्यांच्यामुळे त्याच्या विजनवर खूप फरक पडलेला आहे. आणि जास्त करून रासायनिक खाद्याचा खूपच इथे प्रादुर् प्रादुर्भाव दिसलेला आहे मला. रासायनिक खूपच आहे इथे, खाद्यामध्ये पण रासायनिक आहे. म्हणजे फर्टिलचं जे शुद्ध मिळायला पाहिजे खा जेवण खावण ते नाही आहे इथे. जे रोडवर जेवढे पण पदार्थ विकले जात आहेत त्याच्यामध्ये रासायनिकाचा खूप उपयोग केलेला दिसतोय. जसं जिलेबी आहे, ब्राऊन जिलेबी आहे बघा, हां तो तर कितपत दिलेला कलर त्याच्यात काय त्याला काय ताळमेळ नाही आहे.
आता म्हणजे लोकांना काय सांगाल की कसं राहिलं पाहिजे, आरोग्य ठेवलं पाहिजे, डोळ्यांची निगा कशी घेतली पाहिजे?
त्यांनीच डोळ्याची निगा घ्यायचं म्हणलं म्हणजे सगळ्यात पहिला भाग आला की रासायनिकचा उपयोग कमी करायचा आहे. ते औषधं मिळत आहेत तिथे रोडवर, मी खूप बघितलेले आहेत. औषधं जेवढी दिलेली गेली आहेत, मोफत औषधं दिलेली आहेत, पण माझा त्याला विरोध आहे. कारण का माहिती आहे का, ही सगळे रासायनिक औषधं दिलेली आहेत, भले तुम्ही मोफत देता, हा त्याला माझा विरोध आहे. कारण का जर त्याच हिशोबात जर तुम्ही आयुर्वेदिक जर दिली औषधं तर भाविकांना जास्त फायदा होईल आणि त्याचा प्रचार होणं आवश्यक आहे असं माझं मत आहे.
आता आपण समृद्धी चॅरिटेबल ट्रस्टचे ओनर आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार सर. किती वर्ष झालं तुम्ही हे ट्रस्ट सुरू आहे?
सेवा
मोफत सेवा.
मोफत सेवा आहे. आता स्पेशल आपण आलो ग्रामीण भागात सुद्धा आपण मोफत सेवा आहे.
मग लोकांचा प्रतिसाद कसा आहे वारीमध्ये?
वारीमध्ये आजपर्यंतचा अनुभव, संस्थेचं नाव बघितल्यावर औषधं घ्यायला अनेक वारकरी येतात आणि संस्थेचा अनेक वर्षाचा अनुभव असल्यामुळे त्यांना त्याचा फायदा होतो.
समृद्धी बद्दल काय सांगाल?
समृद्धी ट्रस्ट सर्व सेवाभावी कार्यकर्ते आहेत. ज्या ज्या ठिकाणी मग कुंभमेळा भरतो, ज्या ज्या ठिकाणी संतांचे कार्यक्रम असतात, त्या त्या ठिकाणी समृद्धी चॅरिटेबल ट्रस्ट नेहमीच सेवेत कार्यरत.
फक्त नेत्रसेवा दिली जाते का?
मेडिकल सेवासुद्धा आहे आपली. मेडिकल सेवाची दोन गाड्या पुढे आहेत. हां, आणि असंच आमचे वर्षभर काही महिन्यातून एक दोन दोन ठिकाणी.